शिवप्रहार संघटनेच्या वतीने शिवजयंती मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरी केली जात आहे. भिस्तबाग चौक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या शिवजयंती कार्यक्रमाचे उद्घाटन माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले.
अन्याय व अत्याचाराविरोधात लढा देणाऱ्या शिवप्रहार संघटनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जात आहे. समाजाला त्रासदायक ठरेल असा कुठलाही गाजावाजा न करता समाजाच्या हितासाठी व परिवर्तन घडवण्याच्या दृष्टीने तीन दिवसीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. भिस्तबाग चौक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन माजी मंत्री आमदार शिवाजीराव कर्डिले, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मंजुषाताई गुंड यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने करण्यात आले. या प्रसंगी शिवप्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजीव भोर यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. शिवजयंतीचं औचित्य साधून समाजात प्रबोधन घडवण्यासाठी मागील दहा वर्षांपासून संजीव भोर हे दरवर्षी सामाजिक कार्यक्रम घेत असून यंदाचं हे अकरावं वर्ष आहे. समाजाला दिशा देणाऱ्या महामानवांचे विचार हे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावेत हाच या कार्यक्रमाचा मूळ उद्देश असल्याची प्रतिक्रिया संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजीव भोर यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली.
शिवजयंती उत्सव शिवजयंतीचे कार्यक्रम म्हटलं की आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, मिरवणुका मिरवणुका सोडून वेगळ्या प्रकारे शिवजयंती केली जाते असं आपल्याला माहीतच नव्हतं. मात्र मागच्या दहा वर्षापासून आम्ही जो प्रयत्न या ठिकाणी सुरू केला, या ठिकाणी अनेक मान्यवर प्रशांत भाऊ येऊन गेले, त्यात मला सांगायला अभिमान वाटेल, जलसाकार शाहीर संभाजी भगत, सप्त खंजिरी वादक सत्यपाल महाराज, इतिहास संशोधक श्रीमंत कोकाटे, ॲडव्होकेट वैशालीताई डोळस, प्राध्यापक यशवंत गोसावी, परिवर्तनवादी विचाराचा प्रचार प्रसार करणारे अनेक मान्यवर शाहीर भगवान गावंडे असतील, शाहीर निकम असतील, शाहीर राजेंद्र शाहीर परिषदेचे अध्यक्ष राजेंद्र कांबळे खडुसकर ज्यांचा उद्या या ठिकाणी कार्यक्रम आहे, त्यांना तर नगरकरांनी भरभरून दाद आतापर्यंत दिलेली आहे. परवा या ठिकाणी ज्यांचा कार्यक्रम आहे ते साप्ताहिक चित्रलेखाचे संपादक आणि फरडे वक्ते, ज्यांनी जिजाऊ शिवरायांच्या बदनामीच्या विरोधात महाराष्ट्रभर राळ उठवली होती, असे वक्ते ज्ञानेश महाराव सरांचा एकोणीस तारखेला याच ठिकाणी व्याख्यान गरजे शिवरायांची तलवार हे व्याख्यान होणार आहे. अनेक मान्यवरांचे पाय या चौकात या ठिकाणी लागलेले आहे, भूमीला लागलेले आहेत. आणि या कार्यक्रमासाठी आम्हाला सातत्याने सर्व पक्षीय नेते मंडळी राजक राजकारण बाजूला ठेवून सातत्याने आम्हाला पाठबळ देत आलेले आहेत.
शिवजयंती निमित्त आयोजित करण्यात आलेल्या तीन दिवसीय कार्यक्रमामध्ये आज आई एक महाकाव्य हा कार्यक्रम पार पडला. आईविषयी कृतज्ञता व्यक्त करत लोककवी प्रशांत मोरे यांनी मन भारावून देणाऱ्या कविता सादर केल्या. तर पाहुयात आई एक महाकाव्य या कार्यक्रमाचे काही क्षणचित्र.
जाग आली कोंबड्यानं बांग दिली, मला ग बाई जाग आली कोंबड्यानं बांग दिली, सुपात जोंधळ घोळीते बाई सुपात जोंधळ घोळीते. ही सगळी माणसं जे वेगवेगळ्या बोली भाषेमध्ये बोलतायत पण भावना एकच आहे. खोडा सिनेमा ज्याला मिळाला त्याच्या आधी मी त्याची कविता सगळ्यांच्या पुढे सादर केली. तो विनायक पवार, मराठवाड्यातलं लेकरू, हे गरीब लेकरू, तांड्यावर राहणारं, पण अप्रतिम आईच्या बाबतीत त्याने लिहिलं. मी झी मराठीवर ही कविता सादर केली आणि त्याचा शोध सुरू झाला. लोक त्याला शोधायला लागले, कुठे हा विनायक पवार, कुठे राहतो, काय करतो. लोक देगलूरपर्यंत गेले त्याला शोधत शोधत. त्या विनायकची कविता तुमच्या पुढे ठेवतो. विनायकने काय लिहिलं? वेगळ्या पद्धतीची बोली भाषा बोलतो, आपल्याला आपल्या जवळचं सगळं वाटायला लागतं. तिची मोडताच झोप उगे पहाटेच रोप, तिची मोडताच झोप उगे पहाटेच रोप, तिची मोडताच झोप उगे पहाटेच रोप, माझ्या नशिबाला उठवायची माय, माझ्या नशिबाला उठवायची माय, मला शाळेला पाठवायची माय, ओ my मला शाळेला पाठवायची माय, ओ my मला शाळेला पाठवायची माय. माय रिकाम्या पोटानं भाजे बाजरीची रोटी.
प्रतिनिधी Mohsin Qureshi, A T V news, Ahmednagar.